गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे कट्टर निष्ठावंत अशी ओळख असलेले सुभाष भोसले हे पंढरपूर शहर तालुक्यात सार्वजनिक हिताच्या विषयासाठी आक्रमक भूमिका घेणारे नेते म्हणून ओळखले जात आले आहेत. पंढरपूर शहर तालुक्यातील विविध प्रश्नाबाबत अनेक आंदोलनात हिरिरीने सहभाग घेत असतानाच अतिशय महत्त्वपूर्ण अभ्यासपूर्ण मांडणे आणि निर्भीडपणे मत मांडण्यासाठीही ते ओळखले जात आले आहेत. राजकीय आणि सामाजिक जीवनात वाटचाल करीत असताना सुभाष भोसले यांनी सर्वच पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी जिव्हाळ्याचे व्यक्तिगत संबंध जपले असल्याचंच दिसून येतं. रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी त्यांचा वाढदिवस त्यांच्या स्नेहपरिवाराकडून अतिशय उत्साहानं साजरा करण्यात आला. यावेळी पंढरपूर अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण सिरसट, माजी नगरसेवक सुनील सर्वगोड, रापा कटेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष संदीप मांडवे, सागर रोकडे, विकी भोसले, बाळू साळुंखे, अनिल सप्ताळ, भैया अभंगराव, कालिदास जवारे आदी उपस्थित होते.
हा, इकडे बघा सगळ्यांना.